शिरूर येथे नाताळ दिन मोठ्या उत्साहात साजरा. जगभरात पंचवीस डिसेंबर या दिवशी ख्रिसमस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी मित्रमंडळींना केक भरवून आनंद साजरा केला जातो. खरं पाहिलं तर येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून ख्रिसमस साजरा केला जातो. बायबल या धार्मिक ग्रंथानुसार येशू हा देवाचा मुलगा आहे. बायबलमध्ये येशूचा जन्म तिथीचा निश्चित उल्लेख नाही. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील लातूर रोडवरती असलेल्या विश्ववाणी चर्च या ठिकाणी येशू ख्रिस्त यांचा जन्मोत्सव हा वार बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळी आराधना गीत व वचन याचे पठण करण्यात आले. झुमो नाचो खुशी से आज येशू पैदा हुआ, जगाचा मालक जगती आला व जीवन की खोज में निकला रे या गीतांवर बालकांनी अप्रतिम असे नृत्य सादर केले. नवराष्ट्र माझा न्यूजचे संपादक सतीश वाघमारे यांचा विश्ववाणी चर्चच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रेव प्रकाश भोसले, पास्टर गणेश राठोड, वैजनाथ वाघमारे, सहदेव सोनटक्के, मारुती कांबळे, ग्रामसेवक मारुती गायकवाड आदी जण उपस्थित होते.
नवराष्ट्र माझा, संपादक सतीश वाघमारे, नांदेड.